जय शिवराय. आज आपण पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सर्व पत्रकार बांधव व शेतकरी संघटनेचे जिल्ह्यातील व तालुक्यातील सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या निमित्ताने आपण शेतीविषयक अडचणी व त्या सं संदर्भात काय नियोजन करता येईल या संदर्भात आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो. इलेक्शनच्या आधीच काही दिवसापूर्वीच सरकारने साडेसात सात एच पी पर्यंत वीज बिल माफी केली. वीज बिल माफी करत असताना सरसकट त्या ठिकाणी साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफी करण्याचं धोरण शासनाने राबवलेलं आहे. परंतु आज देखील ती बिलं तशीच येत आहेत. शेतकऱ्यांचं व शेतकरी संघटनेची प्रामुख्याने मागणी आहे, ते वीज बिल झिरो करून दिलं पाहिजे. ज्याप्रमाणे शासनाने घोषणा केली होती त्याप्रमाणे शासनाने देखील आत्ता तात्काळ त्या ठिकाणी ते बिलं झिरो करून शेतकऱ्यांना पुरी बिलं दिली पाहिजे व त्या जे साडेसात एच पीच्या वरती जे लिफ्टधारक शेतकरी असतात त्यांची वीज बिल माफी काही शासनाने केलेली नाही आणि त्यांच्यावर मोठा अन्याय त्या ठिकाणी झालेला आहे. धरणातून असेल किंवा लिफ्टद्वारे नदीवरून असेल, कुठं तलावातून असेल किंवा कुठल्या तळ्यांमधून असे मोठमोठ्याले लिफ्ट त्या ठिकाणी तीन तीन किलोमीटर, चार चार किलोमीटर या ठिकाणी नेले जातात. एकट्या दुकट्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी लिफ्ट करून ते मोठा खर्च असतो, त्याची बिलं मोठी पडतात, मेंटेनन्स मोठा पडतो. त्याच्यामुळं त्या ठिकाणी एकटा शेतकरी मोठ्या साडेसात एच पीच्या वरती पंप बसू शकत नाही. त्याच्यामुळं ते ग्रुपने शे शेती करत असतात व ग्रुपने पाणी भरत असतात. त्याच्यामुळं आज प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडातून आवाज येतो की आम्हाला वीज बिल माफी झालेली नाही. त्यामुळं त्यांची भावना तीव्र आहे. शासनाला व आपल्या मंत्रिमंडळातील मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील व सर्व कृषी मंत्री असतील, मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांना मी विनंती करतो की याच्यावर साधक बाधक आपण विचार करावा व साडेसात एच पीच्या वरती सर्व शेतकऱ्यांना म्हणजे टोटल कृषी बिलं, कृषी पंपा पंपाची बिलं माफ झाली पाहिजे, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. तसेच काही दिवसापासून म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून वडज उपसा सिंचन कालव्याचा प्रश्न प्रलंबित होता. परंतु अलीकडच्या काळामध्ये मीना खोरे संघर्ष समिती असेल व इतर संस्था असतील, शेतकरी संघटना असेल, प्रामुख्याने अंबादास शेठ हांडे यांनी मंत्रालयात जाऊन, सचिन शेठ होते माझ्याबरोबर, आम्ही सर्व त्या ठिकाणी मंत्रालयात जाऊन त्या ठिकाणी आवाज उठवला. सिंचन भवनला पुणे या ठिकाणी मीना खोऱ्यातील सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व समित्यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो, आवाज उठवला. त्यानंतर आम्हाला वडज या ठिकाणी आंदोलन केल्यानंतर प्रशासकीय मान्यता व पाणी उपलब्धता ह्या मान्यता आम्हाला मिळाल्या. परंतु त्यानंतर ई टेंडर अजून काढलेलं नाही व संकल्पचित्र देखील त्या ठिकाणी तयार नाही आणि दोन पस्तीस कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी शासनाने दिलेला आहे, तो देखील त्या ठिकाणी वर्ग करून टेंडर काढून त्या ठिकाणी काम चालू केलं पाहिजे व पाणी उडवलं पाहिजे. अनेक वर्षापासून जवळजवळ तीस पस्तीस वर्ष त्या ठिकाणी काम म्हणजे नुसतं आम्हाला पाणी नाही मिळणार, तिकडं शेकडो एक हेक्टर जमीन कोरडवाहू, त्याचा कोणी विचार करत नाही.
सोयाबीन तालुक्यात खरेदी करण्यात यावी. हमी भावाने असं हमी भाव.
राजकारणापुरता त्या ठिकाणी विचार केला जातो, त्या शेतकऱ्यांना खेळवत ठेवलं जातं. ही पण त्या त्या निमित्ताने मी विनंती करतो.
करण्यात आहे शेतकऱ्यांना.
व आताच उदापूर या ठिकाणी आम्ही दोन दिवसापूर्वी सर्व पत्रकार मंडळी त्या ठिकाणी गेले व त्या शेतकऱ्याला उदापूर या ठिकाणी आत्महत्या केलेला कुटुंबाला न्याय दिला व धीर देण्याचं काम शेतकरी संघटनेबरोबर सर्व पत्र पत्रकारांनी केलं. मी प्रथमतः सर्व पत्रकारांचं त्या निमित्ताने कुटुंबाच्या वतीने म्हणजे सस्ते कुटुंब व शेतकरी संघटनेच्या वतीने मी त्या सतश आभारी आहे. परंतु त्यांचं म्हणणं असं आहे का एक सुद्धा राजकीय प्रतिनिधी लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित झाला नाही. कालच हांडे साहेब त्या ठिकाणी गेले होते, त्या अक्षरशः त्या ज्या सस्ते कुटुंब प्रकाश सस्ते त्यांची पत्नी हांडे साहेबांसमोर रडायला लागली आणि हांडे साहेबांना सांगितलं आमचं एवढं का दुर्दैव, आमच्याकडं एक सुद्धा प्रतिनिधी डोकून बघत नाही आणि इलेक्शनच्या आधी जर एखाद्याची दहा हजाराची नुकसान झाली तरी त्याला वीस हजार पन्नास हजार रुपये जमा करून देत होते. आज ह्या कुटुंबाची परिस्थिती अशी आहे का जो विधी करायचा आहे त्या विधीला सुद्धा त्या कुटुंबाकडे पैसे नाहीत. म्हणजे अशी जर परिस्थिती असेल आणि लोकप्रतिनिधी तिकडे लक्ष देत नसेल तर हे शिवजन्मभूमीसाठी दुर्दैव आहे. त्याच्यामुळं मी विनंती करतो त्या कुटुंबावर चाळीस पन पंचेचाळीस लाख रुपये म्हणजे कर्ज आहे आणि खाजगी सावकारांनी त्यांच्यावर तगादा लावलेला आहे. आज देखील ते शांत बसतील, दोन महिने तीन महिने शांत बसतील, संस्था शांत बसतील आणि नंतर पैसे मागतीलच. म्हणजे त्यांना कुठंतरी शासनाने पन्नास एक लाख रुपयाची मदत व लोकप्रतिनिधींनी देखील पन्नास एक लाख रुपयाची मदत असे कोटभर रुपये त्यांना उपलब्ध करून दिला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.